नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज चौथा श्रावण सोमवार आहे, आज कृष्ण जन्माष्टमी आहे, आज अष्टमी आहे, आज विष्णूंची सुद्धा पूजा आणि सेवा केली जाणार आहे. आज बाळकृष्णांचा जन्म आहे, त्यात रोहिणी नक्षत्रसुद्धा आहे आणि अष्टमी पण आहे. त्यामुळे आजचा दिवस म्हणजे हा सुवर्ण दिवस आणि सुवर्ण योग आहे. त्यामुळे आज जर तुम्हाला आता गेले तिन्ही श्रावण सोमवार काही करता आलं नाही तर आजचा दिवस मात्र ताईंनो प्लीज चुकवू नका. जर सकाळी जमलं नाही तर ऑफिसमधून संध्याकाळी या, हातपाय धुवा, वाटलंच तर आंघोळ करा आणि आज रुद्राभिषेक मात्र चुकवू नका. एवढा चांगला दिवस, शुभ मुहूर्त हे क्वचित येतात. त्यामुळं आज तुम्ही फक्त रुद्राभिषेक करा. तुम्ही नुसतं रुद्र जरी लावून दिलं यूट्यूबला आणि फक्त पाण्याने जरी रुद्राभिषेक केला आणि ते तीर्थ जरी घरातल्या लोकांना प्राशन करायला दिलं तर अतिशय उत्तम. तर बघा, आज संध्याकाळी 21 बेलपानांचा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर 21 बेलपानं छान स्वच्छ निवडून देठ काढून आणि धुवून घ्या. त्याच्यानंतर आता एक पानाला म्हणजे एक बेलपानाला 3 पानं असतात. तर एका पानावरती तुम्हाला ओम, दुसऱ्या पानावरती नमः आणि तिसऱ्या पानावरती शिवाय असं चंदनाने किंवा अष्टगंधाने तुम्हाला एका काडीने किंवा बोटाने तुम्हाला लिहायचं आहे. आणि ते बेलपत्र एक एक धरून तुमची इच्छा बोलून ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि शिवपिंडीवरती पालथं वाहून द्यायचं आहे. तर असा हा उपाय आज नक्की करा. हा सुवर्ण योग आहे आणि त्याच्यामध्ये हा जर उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर बघा, आज संध्याकाळी हा उपाय तुम्ही जेव्हा रुद्राभिषेक झाल्यानंतर प्रदोष समयी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरी तुम्ही करू शकला तरी चालेल, जर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवरती अर्पण करू शकला तरीही खूपच चांगलं होईल. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला जसं आज बेलपानांचं महत्त्व आहे तसं आज तुळशीला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आज जेव्हा तुम्ही संध्याकाळी 7 वाजता तुळशीच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तो दिवा तुम्हाला त्या दिव्याची वात उत्तरेकडे करायची आहे. मी परत सांगते, तुम्हाला दिव्याची वात उत्तरेकडे करायची आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि चिमटभर हळद घालायची आहे आणि तो दिवा तुम्हाला तुळशीकडे उत्तरेकडे तोंड करून लावायची आहे.
बघा, ज्यांना ज्यांना आर्थिक अडचण आहे त्यांनी हा उपाय करायचा. प्लस 21 तुळशींचा सुद्धा तुम्हाला उपाय करायचा आहे. आता सकाळी आपण विष्णूंची, बाळकृष्णाची पूजा पण करणार आहे. प्लस आपण जेव्हा कृष्णजन्म आज रात्री साजरी करणार आहोत तेव्हासुद्धा आपण विष्णूंच्या मूर्तीवरती आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आपण पंचामृताने अभिषेक करणार आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही सहस्रनामावली जेव्हा तुमची म्हणून होईल त्याच्यानंतर हा 21 तुळशीचा तुम्हाला उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, 21 तुळशीची पानं घ्यायची आहेत, ती तुम्हाला एकत्र तुम्ही हातात धरा, उजव्या हातात, किंवा एक एक पान हातात धरा, तुमची इच्छा बोला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. आणि ती तुळस कृष्णांच्या चरणी किंवा जर विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. बघा, आज तुळस तोडू नका, वाटलंच तर तुम्ही बाजारातनं फुलवाल्यांच्याकडून तुळस तोडून घेऊन या. आज तुळशीला स्पर्श करू नका, भले तो बायकाने असे ना पुरुषाने असे ना, पण आज स्पर्श करायचा नाही आहे. आज फक्त आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे आणि हा 21 बेलांचा आणि 21 तुळशीचा उपाय करायचा आहे. बघा, आता तुळस ही शंकरांना वाहत नाही, त्यामुळे प्लीज शंकरांना तुळस आज वाहू नका, कारण आज खूप तुम्हाला सेवा करायची आहे, खूप पूजा आहे. ज्यांनी संध्याकाळी रुद्र करणार आहे ती सेपरेट मांडणी करा आणि परत तुम्ही krishna जन्माची सेपरेट मांडणी करा, त्यामुळे तुमच्या पूजेतलं साहित्य इकडे तिकडे होणार नाही. त्यामुळे आज 21 बेलांचा आणि 21 तुळशींचा हा छान उपाय करायचा आहे. आज ही तुळस आज रात्री अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही इच्छा बोलून 21 तुळस वाहाल, दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उत्तर पूजा कराल, नैवेद्य दाखवून पूजा काढाल, तेव्हा त्याच्यातली 1, 3 किंवा 5 तुळस घ्या, लाल कपड्यामध्ये बांधा आणि ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, वॉलेटमध्ये ठेवू शकता. ज्यानंतर ज्यांना संतान प्राप्तीसाठी बाळकृष्णाची सेवा करायची आहे त्यांनी उद्यापासून 40 दिवस बाळकृष्णांची सेवा करू शकता. त्याच्यानंतर एक माळ तुम्हाला संतान गोपाल मंत्रसुद्धा उद्या म्हणायचा आहे. एक मंडल म्हणजे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र 21 खेपा उद्या म्हणायचं आहे. उद्या म्हणजे आज रात्री आपण जेव्हा कृष्ण जन्माष्टमीची पूजा जेव्हा करणार आहे तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे. एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. आणि ह्या सगळ्या सेवा तुम्हाला 12 ते 12:45 करायचं आहे. आता बघा, कोणी 12 वाजता पाळणा हलवतं, कोणाकोणाकडं 12 वाजून 39 मिनिटाला पाळणा हलवला जातो. आता तुमच्या घरी जशी पद्धत आहे तशी करा. मी कायम सांगते, आपल्या घराण्यामध्ये जेव्हा आपण लग्न होऊन जातो त्या घराण्यामध्ये जी परंपरा चालू आलेली आहे किंवा ज्या रूढी चालू आलेल्या आहेत त्या बदलू नका. तुम्ही सबस्ट्रॅक्शन करू नका, तुम्ही ॲडिशन करा. कारण काय होतं, आपल्या कुळामधल्या ज्या परंपरा चालू आलेल्या आहेत, ज्या आपल्या सासवेनी, ज्या आपल्या आजी सासवेनी, ज्या आजपर्यंत पाळलेल्या आहेत, आपल्याला काही हक्क नाही त्या मोडण्याचा. हां, आपण त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो, आपण त्याच्यामध्ये ॲडिशन करू शकतो, त्यामुळे नक्की करा. आता बघा, उपवासाबद्दल खूप कन्फ्युजन आहे. तुम्ही जर गोकुळाष्टमीचा उपवास आणि सोमवारचा उपवास जर करत आलेला असाल तर एकच उपवास धरला जातो आणि उपवास सोडतानासुद्धा आज संध्याकाळी जर तुमच्याकडं गोकुळाष्टमीचा उपवास जर 12च्या नंतर पाळणा हलवून सोडतात तर तुम्ही तसं करा. ते नाही, जसं एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी नैवेद्य दाखवून सोडला जातो तर नैवेद्य दाखवा, उद्या सकाळी छान स्वयंपाक करा आणि तुम्ही उद्या उपवास सोडू शकता. आता सोमवारचा उपवास कसा सोडायचा, तर सोमवारचा उपवास छान जर तुम्ही रुद्राभिषेक करत असाल तर महादेवांना छान दही भात दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही पाणी पिऊन किंवा महादेवांच्या समोर जे आपण फळ ठेवतो ते खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता आणि त्याच्यानंतर तुमचा सोमवारचा पण उपवास धरला जाईल आणि गोकुळाष्टमीचा सुद्धा उपवास धरला जाईल. आता जर तुम्ही गोकुळाष्टमी पहिल्यापासून करत असाल आणि सोमवार करत असाल आणि प्लस पशुपतीनाथांचं व्रत जर आज आहे तर तोही जर उपवास असेल, म्हणजे 3 उपवास जर असतील तर तुमचा पशुपतीनाथाचा आज उपवास काउंट होणार नाही. तुम्हाला आज सेम सेवा करायची आहे, सगळं दिवे वगैरे लावून यायचे आहेत, पण आजचा सोमवार काउंट होणार नाही. आता दुसरं, जर तुम्ही फक्त सोमवार करत असाल, पशुपतीनाथांचं व्रत आत्ता तुम्ही करत असाल आणि जर तुम्ही गोकुळाष्टमीचा उपवास करत नसाल, फक्त पूजा करत असाल तर तुमचा पशुपतीनाथाचा उपवास आज काउंट होणार आहे, आजचा सोमवार काउंट होणार आहे. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ ऐका, बघा आणि त्याप्रमाणे करा. त्याच्यानंतर जर तुमच्या घरातल्यांची काहीतरी, जर तुमच्या कुळाची काही वेगळी पद्धत असेल तर ती तुम्ही फॉलो करा. उगीच आम्ही म्हणतोय म्हणून किंवा आमच्या घरी जे आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो, जर ऑप्शन्स देतो, ते जर ऑप्शन्स तुमच्या घरी नसतील पण तुमच्या घरी काहीतरी वेगळी पद्धत असेल तर तुम्ही प्लीज तसं करा. आणि आजचा दिवस आणि आजच्या रात्री खूप सुंदर कृष्णजन्म साजरा करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.